स्वामी महाराज सांगतात की लोभाने जवळ येणाऱ्या लोकांपेक्षा मायेने जवळ येणाऱ्या लोकांना जपा, आयुष्यात कधीच पश्चाताप होणार नाही. स्वामी महाराज सांगतात की मनुष्य फक्त भ्रमात जीवन जगतो. हा माझा, तो माझा, माझ्या जवळचे माझे. खरं तर तुमची फक्त वेळ आहे, ती जर चांगली असेल तर सर्व तुमचे, नाहीतर सर्व जवळ असून सुद्धा दूरचे. आणि हे जीवनाचे सत्य आहे. स्वामी महाराज सांगतात की आयुष्यात जे काही झाले ते चांगल्यासाठीच झाले आहे. जे काही घडत आहे ते चांगल्यासाठीच होत आहे आणि पुढे जे काही होईल, जे काही घडेल तेही चांगल्यासाठीच होईल. फक्त माझ्यावर विश्वास ठेवा, भक्ती डळमळीत होऊ देऊ नका. जीवनात आपला सल्लागार, आपल्याला मार्गदर्शन करणारी व्यक्ती कोण आहे, कशी आहे, हे फार महत्वाचे आहे. स्वामी महाराज सांगतात की दृष्टी नाही तर आपला दृष्टिकोन चांगला पाहिजे. एक आंधळा माणूस एका मंदिरात गेला. मंदिरात दर्शन घेत असलेले लोक त्याला बघून म्हणाले, दर्शनाला आलाय, देवाला बघू शकणार काय? त्यावर आंधळा म्हणाला, काय फरक पडतोय, माझा देव तर मला पाहतोय ना. दृष्टिकोन महत्वाचा हवा. स्वामी महाराज सांगतात की आयुष्यातील कोणत्याही दिवसाला दोष देऊ नका, कारण उत्तम दिवस उत्तम आठवणी देऊन जातात, चांगले दिवस भरपूर आनंद देऊन जातात. आयुष्यात वाईट दिवस अनुभव देण्यासाठी येत असतात, तर अत्यंत वाईट दिवस आपल्याला काहीतरी उत्तम शिकवण देऊन जात असतात. खचून जाऊ नका, माझ्या भक्तीत व नामस्मरणात अंतर पडू देऊ नका. स्वामींची केलेली उपासना व सेवा कधीच वाया जात नाही. प्रत्येक सेवेचे फळ स्वामी महाराज देतातच. काही वेळेस उशीर होईल, पण सेवेचे फळ मिळणारच. निस्वार्थी वृत्तीने केलेली सेवा स्वामींना खूप प्रिय असते. स्वामी महाराज जन्मोजन्मी आपल्या सोबतच असतात, फक्त आपल्यातील शिष्य जागा होणं गरजेचं असतं. स्वामी महाराज सांगतात की नात्यांमुळे विश्वास नसतो, तर विश्वासामुळे नाती असतात. प्रत्येकाच्या आयुष्याचा सारांश कर्मभोग जरी वेगळे असतील तरी तात्पर्य मात्र एकच असते, ते म्हणजे आनंदानं आणि सुखासमाधानात जगणं. स्वामी महाराज सांगतात की आयुष्याचं पुस्तक कितीही जुनं झालं तरी आठवणींची पाने तशीच राहतात.
आयुष्यात नाती टिकवणं, विश्वास टिकवणं फार महत्वाचं आहे, कारण आयुष्यात कुठल्या व्यक्तीची गरज केव्हा लागेल हे काही सांगता येत नाही. स्वामी महाराज सांगतात की माणसाचं मन उदास झालं की मग आपल्या हृदयाच्या जवळच्या माणसाची आठवण येऊ लागते आणि त्या माणसाशी बोलल्याशिवाय मनातला उदासीनपणा कमी होत नाही. म्हणून जवळची माणसे असणे गरजेचे असते, मग ते नात्यातले असोत, मैत्रीतले असोत वा प्रेमातले असोत. स्वामी महाराज सांगतात की आयुष्यात निराश होऊ नकोस, कमजोर तुझी वेळ आहे, तू नाहीस. मला शरण ये, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी महाराज सांगतात की जेव्हा मेहनत करून सुद्धा स्वप्न पूर्ण होत नाहीत तेव्हा रस्ता बदला, कारण झाड नेहमी पानं बदलतात, मुळे नाही. क्रोधामुळे माणसाची बुद्धी भ्रष्ट होते आणि भ्रष्ट बुद्धीमुळे तो स्वतःचेच नुकसान करून घेत असतो. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू स्वामी समर्थ.